नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या भव्य अशा उत्तरेश्वर यात्रेतील शेळ्या मेंढ्यांच्या या जत्रेमध्ये आहोत. तर या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातील बरेच व्यापारी, पशुपालक या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात खरेदी विक्रीसाठी. तर बघूयात मंडळी, या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या किमती काय आहेत. खास करून आत्ता आपण सुरुवातीला मोठ्या बोकडांच्या किमती काय आहेत, क्वालिटी कशी आहे, हे संपूर्ण आढावा आता आपण घेणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मामा कोण्या गावचं?
मांडकी, माळशेज तालुका मांडकी.
मांडकी. अच्छा, काय काय घेऊन आलता आज विक्रीला?
बोकडाच.
हे बोकड आहे.
हां,
बर, कुठल्या जातीचा आहे?
बिटल.
बिटलचा आहे.
हां, सायदा ते.
दाताला सहा दाते आहे.
हां,
बर, आपलं काय बंदिस्त फार्म आहे काय?
नाही नाही, हां, मोकळं असतं.
असं मोकळं असतं? बर, पैदाशील चांगला आहे का?
हां, पैदास एक नंबर.
चापला आहे का कसं काय?
नाही, अंडो आहे.
बर, चांगला आहे, काय अडचण नाही?
हां, काय नाही काय नाही.
बर, तब्येतीला वगैरे कसं काय?
चांगलं आहे.
काय घेऊन गेलं तर तक्रार नाही?
हां, तक्रार नाही काय.
एखाद्या शेळी पालनाकडे जर घेऊन गेलं फायद्याचा ठरणार.
हो, तक्रार नाही काय. हा, फायदा असणार.
बर, काय सांगता किंमत?
1 लाख रुपये.
1 लाख.
हां,
बर, मागणी कुठंपर्यंत व्हायला सध्या?
70,000 रुपये मागितले.
70,000पर्यंत.
हां
बाकी लहान मुलांना हाताळू शकतात का?
हां, काय नाही काय नाही, मारत नाही, नाही, शांत आहे.
काय नाही, शांत आहे का मारतंय?
नाही नाही, बारकी पोर काल पाणी पाजते बाटलीनं.
हां, बर, 70,000पर्यंत मागणी व्हायला.
हां हां, काल बाटलीनं पाणी पाजते पोरं बारकी.
बर, होय ना?
हां, काय काय नाही काय नाही काय नाही.
नवीन माणूस बघितलं डोसाला नाही ना? बर,
आता फोटो 50 का रोज काढून येते ती.
हां, बर, बिट्टलमुळं काय फायदा होईल शेळी पालनात जर ठेवलं तरी?
हां, शेळी पाळलं म्हणजे काय आहे, कडं वजनदार असते.
वजनदार.
हां, आणि शेळ्या दुधाला 2-2 3-3 लिटर दूध देते.
दूध देते.
हां, हे हां, बिटलमध्ये शेळ्या.
बर, म्हणजे बिट्टलमधल्या शेळ्या. बरोबर. शेवट किती होईल कमी?
हां, 70-80 पद्धत द्यायचा.
70-80 पर्यंत द्यायचं.
हां.
कुठलं गाव दादा?
धुळदेव म्हसवड.
म्हसवडवरून आलाय. काय काय आणला होता विक्रीला?
हा, ही दोन बोकडं आणली ते.
दोन बोकडं तुमचीच आहेत.
हा,
बर, कुठले जात म्हणायचं बोकडाची?
ही पंजाब बिट्टल आहे.
पंजाब बिट्टल आहे.
हा,
बर, काय वयाला किती आहे, दाताला?
ही आता झाला आहे 3 वर्ष पूर्ण होते याला जानेवारी महिन्यात 14 तारखेला.
बर बर बर. पैदाशीला पुढं अजून किती वर्ष चालेल?
पैदासीला तरी 2.5-3 वर्ष चालेल अजून.
अजून पुढं चालेल.
चालेल.
बर, काय काय असते खुराकीला?
हां, खुराक मका खपरी पेंड चालू असतं.
बर, नवीन माणसाला मारते काय?
नाही मारत त्याला, असं घरच्यां जर असं ढकललं म्हणजे तर ती जेटाल म्हणजे.
हां हां, त्याला डिवाजलं तर जे झेटतंय,
हां, नाहीतर असं त्याला गोंजारलं नाही काय करत ते.
काय करत नाही.
हां,
बर बर, काय किंमत लावलाय?
किंमत ह्याची 1 लाख सांगितली.
1 लाख. बर, मागणी कुठंपर्यंत व्हायला सर?
मागणी 60पर्यंत झाली.
60पर्यंत व्हायला.
हां,
बर, घरी अजून काय खांडवा आहे का?
खांडवा हा की 20 शेळ्या आहेत, 20 शेळ्या आहेत.
20 शेळ्या आहेत. बर बर, मग आता ह्याला विकायला काढायला की
ही ह्याची पैदास ठेवली आता घरी.
पैदाच ठेवल्या.
हां हां, पुढली जनरेशन आहे.
बर, म्हणजे पुढची जनरेशन आहे. बर बर, काय होईल कमी जास्त करून किती होईल शेवट?
मग 70-75 आलं तर द्यायचं.
70-75 आलं तर द्यायचं.
हां.
बर. मामा कुठलं गाव?
महोद.
मौज आहे.
हां,
काय काय आणला होता बाजारात आज?
बोकड आणला.
विक्रीला आणलाय.
हां,
बर, कशी आहे इथली यात्रा?
बघूया की.
शेळ्या मेंढ्या विक्री खरेदी विक्रीला आहे का?
हां.
समाधानकारक रेट मिळतात का?
होय.
मिळतात. बर, कुठल्या जातीचं बोकडा आहे?
हां. बोकडं आपलं हे देशीमधलं आहे.
देशीमध्ये आहे.
हां.
किती महिन्याचा काय साधारण?
हे 8-9 महिन्याचं आहे की.
8-9 महिन्याचा आहे.
हां.
बर, काय सांगताय मग किंमत?
ह्याची सांगतोय 27.
27,000.
हां.
कुठल्या देशीमध्ये आहे?
हां, देशीमध्ये.
बर बर. हे काय पैदाशीला का कटिंगला कसं काय?
नाही, जसं जाईल तसे ह्याच्यावर आहे.
हां, पुढचा माणूस कसं भेटेल त्या पद्धत.
हां.
पैदाशीला जर नेलं तर सक्सेस होते काय आपल्या ह्याच्यात शेळ्यात वगैरे आहे?
होय. होय. होय, आहे की.
बर बर. काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
आहे की.
तरी किती होईल?
20पर्यंत.
20 पर्यंत द्यायचं आहे.
हां.
बरं. मामा तुमचं गाव?
आमचं गाव दिघंची.
दिघंचीच आहे.
हो.
यात्रेला दरवर्षी असता का कसं काय?
नाही, ऐकून असतो जे या वर्षी झालो या.
या वर्षी झाला काय?
होय.
कसं वाटतं यात्रा इथलं?
यात्रा मध्यम मध्यम.
मध्यम आहे. बरं, शेळ्यांसाठी चांगलं आहे का यात्रा मेंढ्यांसाठी?
ही जत्रा आहे चालू ते मेंढ्यासाठी आहे आणि इतर वेळेला शेळ्याकरता खास आहे.
मेंढ्यांसाठी आहे. शेळ्यांसाठी मोठी यात्रा जत्रा हे असते, बाजार असतोय.
हा, बाजार असतो.
बरं, काय सांगताय बोकडाची किंमत?
हे सांगली 1300 रुपये.
1300 का 13,000?
ते 13,000.
13,000.
हा
बर, 1300 म्हटल्यावर लगेच गिरायक गर्दी होईल बरं का इथं, <laughs> आहे की नाही?
हा, 13,000.
किती महिन्याचा आहे?
हे आहे की 8 महिन्याचा.
8 महिन्याचा आहे.
होय.
बरं, हे बाकी दुसरं पण तुमचंच आहे?
हो, आमचंच आहे.
बरं, त्याची काय किंमत सांगताय मामा?
त्याची त्याची 12,000.
पुढे या इकडं. 12,000 होय. आणि ते पांढरा इथे पलीकडं ते दुसरं आहे, आपलं तेवढंच बरं बघायचं आहे की नाही?
ते दुसऱ्याचं आहे, आपलं नाव. हां हां.
याचं 13, हे पण 13च म्हणताय?
हे 12, हे 13.
हां, 13. हे किती महिन्याचं आहे?
हे एक महिन्याभराच कमी आहे ह्याच्यापेक्षा.
बरं, कटिंगला का पैदाशीला चांगलं आहे?
हे आता कटिंगलाच म्हणायचं ताई. हां हां, फायदा
कटिंगलाच म्हणायचं. बरं, काय कमी जास्त करून द्यायची इच्छा आहे का?
द्यायची आहे की.
थोडंफार कमी होतंय.
होय होय.
मामा कुठलं गाव?
मपटेमुळे
बर, यात्रेला दरवर्षी असता कसं काय?
दरवर्षी.
दरवर्षी. कसं आहे इथली यात्रा?
एक नंबर.
शेळ्यासाठी चांगलं का मेंढरा?
शेळ्या 10-12 शेरड्या आहेत आपल्या.
होय.
होय.
बर बर बर. आज काय एक बोकड घेऊन आलता?
हां, मापटे मळा.
कुठल्या जातीचं बोकड आहे? कुठल्या जातीचं बोकड आहे?
एक देशी.
देशीमध्ये आहे, प्युअर देशी आहे.
प्युअर देशी.
बर, किती महिन्याचा आहे?
या 5 महिन्याचा आहे.
5 महिन्याचा आहे. 5 महिन्याचं चांगलं उंच वाढलं की.
हां.
काय घालता याला खुराक?
खायला ते मका.
मका असतंय. बर, मग आता सध्या काय पैदाशीला विकायला आहे का कटिंगला विकायला आहे?
नाही नाही, फायदाशीर.
पैदाशीला चांगला आहे. एखाद्या बंदिस्त फार्मवर जर घेऊन गेलं तर पिल्ले चांगले पडणार का?
बनणार.
बनणार चांगले.
एक नंबर.
बर,
एक नंबर, एक नंबर. देशी आहे ना.
देशी आहे. बर, सध्या तुमच्या इथं मुक्तपणे फिरते बाहेर का बंदिस्त असतंय?
नाही नाही, बाहेर बाहेर सोड.
बाहेर बाहेर सोडताय. बर, त्यामुळे क्वालिटी चांगलं आहे.
हां, क्वालिटी चांगली.
काय सांगता किंमत?
याला 15,000 रुपये.
15,000. बर, किती महिन्याचा म्हणलं आहे?
हे 3, 6, 5 महिन्याचा आहे.
5 महिन्याचा आहे. बर, काय कमी जास्त होईल का एखादा शेतकरी आला तर?
नाही नाही, होणार नाही, काय नाही.
फिक्सच रेट. ओके,
मागले हो, 14,000 मागले.
मागितलं ना.
हजारात मागे पडले.
अच्छा, हजारात व्यवहार थांबलाय.
कुठलं गाव दादा?
मापटे मला.
पपटेमळा. काय काय आणला होता आज विक्रीला?
दोन बोकड आणली होती.
दोन बोकडं आणले होते, एक गेला एक राहिलाय.
एक गेला एक राहिला.
बर, काय सांगता किंमत?
7,500.
7.5. किती महिन्याचा आहे?
ही 4 महिन्यात आहे.
4 महिन्याचा आहे. बर, तब्येतीला कसं आहे?
आहे बरं आहे.
बर, बाकी याचं काय वैशिष्ट्य काय सांगाल? देशीमध्येच आहे ना?
हा, देशीमध्ये आहे.
बर, आधी जो विकला त्याची काय विक्री झाली?
गावरान देशी. त्याचे 7,750.
7,750ला.
हा.
बर, मामा कुठलं गाव?
इंडी.
इंडीवरून आला का?
हा, इंडी, इंडी तालुक भुयार.
लय लांब ना आला की.
हा, लय लांब आहे.
दरवर्षी येता का इकडं?
हा.
कशी आहे इथली यात्रा?
हे जत्रा चालायचं.
चांगला आहे, खरेदी विक्री चांगली होत्या.
हा, चालेल. काय का
बर, आज काय काय आणलं होतं मग विकायला?
काय नाही, इथे इथे एक बोकडा आणलं, ते मेंढरा आणलं.
एक बोकडा आहे, ते मेंढरा आणलाय का?
हां हां.
बर, कुठल्या जातीचा बोकडा आहे?
ते भेटेल.
बिटल आहे.
हां, भेटेल.
बर, किती वर्षाचा आहे?
तिथे असे 2-3 वर्ष जायचं तिथं.
2 वर्षाचा आहे.
हां हां हां.
बर, साधारण वजन वगैरे काय माहिती आहे?
हा.
वजनाला वगैरे कसं आहे?
वजन?
हा, वजन किती?
हा, 1 क्विंटल. 1 क्विंटल.
1 क्विंटल पर्यंत आहे.
हां.
सध्या काय पैदाशीला वापरत असाल?
हां, पाय वापस.
बर बर.
हां
समजा हा बोकड जर एखाद्या शेळी पालकानं घेतलं तर पिल्ली चांगली पडतील का?
हां, पिल्लं आहे घरात.
चांगली पडतील.
हां.
बर बर. काय किंमत काय सांगताय?
किंमत 40,000 सांगते.
किती?
40,000.
40,000.
हां.
बर, दाताला कसं आहे? दाताला
जाताला 6 दाताला.
झालं.
6,000.
बर, 40,000 सांगताय.
हां. 40,000 सांगते, 35,000 द्यायचं तरच येते.
बर बर.
हां.
मामा कुठलं गाव?
जवळा.
जवळच आहे.
हा.
बर, यात्रेला दरवेळेस असता कसं काय?
औंधा झालोय.
औंधा झालाय.
हा, बोकडूच आणला.
काय काय आणला होता आज? एवढा एक बोकड आणलाय.
हा,
बर, कुठल्या जातीचा बोकड आहे?
कोटा.
कोट्यामध्ये आहे.
हा,
बर, काय सांगाल कोट्याचे वैशिष्ट्य कसं असते?
चांगली पिल्ली मोठी पडते त्याची.
मोठी पडतात.
हा,
बर बर. किती महिन्याचा आहे?
ही 1.75 वर्षाचा आहे.
1.75 वर्षाचा आहे. कसं काय वजन वगैरे
वजन काय केलेलं नाही.
केलेलं नाही? बर, सध्या काय पैदाशीला वापरताय?
हा, पैदाशी.
चापलेलं वगैरे नाही ना?
नाही नाही,
नाही. बर, काय सांगता किंमत मग?
60,000 सांग, फायनल 45ला द्यायचं द्यायचं.
60,000. 45ला द्यायचं. बर, समजा घरी घेऊन गेलो, शेळ्यात सोडलं तर पिल्ली चांगली पडणार?
होय.
काय फसवणूक वगैरे होणार ना? काय नाही, जे इथं आहे ते आहे.
नाही नाही नाही, आहे ते आहे.
बर बर. बाकी कुठं काय दुखापत, आजारपण वगैरे काय?
काय काय नाही, काय काय नाही.
बर, सध्या याला खुराक काय काय?
पेंड आहे, खपरी पेंड आणि मक्का.
पेंड आहे. सध्या काय बंदिस्त आहे का असं मुक्त आहे? बाहेर फिरस्त आहे काय?
फिरच ते
फिरस्त आहे. बर, म्हणजे 45 पर्यंत अपेक्षा आहे.
आहे.
मला कुठलं गाव?
सांगोला.
सांगोल्यावरून आलाय.
हां, प्रत्येक यात्रेला असतो.
प्रत्येक यात्रेला असतं कसं काय इकडं? प्रत्येक यात्रेला. कशी आहे इथली यात्रा?
यात्रा एक नंबर आहे.
म्हणजे देवाणघेवाणीसाठी योग्य भाव भेटतो का?
हां,
चांगला बाजार आहे. बरं, काय काय आणलं होतं आज विक्रीला?
चांगला बाजार आहे. काय बकरी आहे ती, कुकरी आहे ती, बोकड आहे ती.
बरं, हे बोकड आपला आहे.
हा आपला आहे. कुकरी बी आपलीच आहे ती, बकरी बी आपली.
बरं, किती महिन्याचा आहे बोकड?
बोकड आहे 7 महिन्याचा.
7 महिन्याचा आहे. बरं, कुठल्या जातीचा आहे?
हा, 7 महिने. तोतापुरी.
तोतापुरी आहे.
हां.
बरं, काय सांगता किंमत?
किंमत सांगतो 40,000.
किती?
40.
40,000.
हां.
बरं, सध्या काय याला म्हणजे भरवायला वगैरे वापरता, पैदाशीला वापरता?
नाही अजून काय चालू नाही.
नाही अजून.
हां, अजून दात लावला नाही, आदत आहे.
दाताला आदत आहे.
हां,
बर बर, काय कमी जास्त होईल का थोडंफार?
होते काय नाही.
होतील.
हो,
ओके, किती होईल कमी तरी पण?
तरी 5-4 हजार कमी होतील.
4-5 हजार.
हां.
नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार सर, मोहोळमधलं आहे.
मोहोळ.
हो, एक नंबर आहे यात्रा, पण माल आला नाही बोकडांचा.
यात्रा कशा आहे इथले? बोकडांचं नाही.
हां, मेंढ्या जास्त आहेत.
मग माल कुठला आलाय जास्त? मेंढ्या जास्त आहेत.
हो,
बरं, काय काय खरेदी केलास?
काय नाही, चार बोकड घेतलेत मोठे, माल नसल्यामुळं.
बर, हां,
हां, नाही बोकडांचं नाही, मेंढरांची यात्रा आहे ना. हां, त्याच्यामुळं रेट व्यवस्थित आहे, पण माल नाही.
रेट वगैरे कसं काय? माल नाही, रेट एकदम आहे व्यवस्थित.
हो, हां, व्यवस्थित आहे.
बर बर, काय वाटतंय अजून यात्रेबद्दल काय वाटतं?
नाही, यात्रा एक नंबर आहे सर.
दरवर्षी येत आहे का?
नाही, दरवर्षी येतो मी. हो हो,
दरवर्षी येत आहे. बर, दरवर्षी तुलनेत यंदाची यात्रा कशी वाटतंय?
मस्त आहे.
गजबजलंय का?
हो, छान आहे.
बर,
ह्यावेळेस मेंढ्यांचा माल पण भारी भारी आला आहे.
भारी आलाय.
हो हो,
बर, हा बोकड कितीला घेतला?
हा 22,000 घेतला आहे सर.
हाच 22,000.
हां,
बर, काय काय बघून घेतला याच्यामध्ये?
काय नाही, म्हणजे आपल्याला कटिंगला 30 किलो आला तरी पण 800 रुपयानं 24,000 होतात.
24,000 होतात.
हो, 1000 रुपये राहतात.
अच्छा, म्हणजे 2,000 रुपये राहतात. दादा कुठलं गाव?
गिरवी गिरवी.
गिरवीवरून आलाय. काय काय घेऊन आलता आज यात्रेत?
नाही, एवढंच आणलं या 1000.
एवढं एक ना. बर, कुठल्या जातीचा आहे?
शिरूळ जाते.
शिरोही जातीचा आहे. बर, वजनाला वगैरे कसं काय?
वजन उचलून बघा, 50-55 किलो आता वजन.
50-55 किलो. साधारण वय वगैरे किती आहे याचं?
वय 1.5 वर्ष झाले.
1.5 वर्ष झालं. सध्या काय पैदाशीला वापरताय का?
फायदा करायसाठी वापरतो.
पैदाला वापरताय. बर, काय वाटतं तुम्हाला पैदाशीसाठी एखाद्या शेळी पालनाला जर हे दिलं तर चांगली पिल्ली पडतील?
एक नंबर बिल पडणार याला.
बर बर, आज काय उद्देश म्हणजे पैदाशीसाठी द्यायचं आहे का कटिंगला द्यायला आलाय?
नाही नाही, कटिंगला देत नाही फायद्यासाठी.
पैदाशीसाठीच खास. बर बर, काय याला वेगळा खुराक वगैरे देताय कसं काय?
नाही नाही, हीच खुराक आहे रेग्युलर.
रेग्युलर जे आहे आपलं तेच. बर, काय सांगताय मग किंमत?
45,000.
45,000. बर, बाकी काय आजारपण वगैरे काय नाही?
नाही नाही, काय बी बटा काढून दावायचा
काय दोष बट्टा बस्तर काय नाही? बर, एकदम खणखणीत आहे.
त्याला. काय सगळं नंबर बिंबर देणार, मोबाईल नंबर देणार, त्याला काय पाहिजे ते देणार आपण.
बर बर, काय कमी जास्त होईल का थोडंफार बैठकीला?
नाही काय शेवट फायनलच आहे.
45 शेवट,
किंमत 50,000 रुपये सांगतोय, पण 45ला द्यायची.
45 जायचं. कुठला आहे म्हणायचं?
ही क्रॉस आहे, पंजाबीच आहे, पण क्रॉस बिटाला.
पंजाबी क्रॉस आहे. पंजाबी क्रॉस आहे.
हा, ही आपल्या देशाशी केलेली पैदास आहे पहिली.
होय काय?
हां,
रिझल्ट आहे काय ह्याचं?
रिझल्ट एवढा म्हणावं असं काय नाही, क्रॉस पडते ते.
क्रॉसच पडतात.
हां,
बर बर, किती आहे वजनाला?
वजनाला असेल की 60-65 किलो.
60-65 किलो आहे.
हां,
बर, सध्या काय पैदासाठी विकायला आणलाय का आपलं कटिंगला पण द्यायचं?
कटिंगला पण द्यायचा ह्याला.
द्यायचं आहे.
हां, ह्याची 65,000 सांगितले.
बर, ह्याची काय किंमत सांगताय मग? 65,000.
हां, 40-45 आलं तर द्यायचे.
बर, द्यायचं.
हां, नाही नाही, काय काय नाही, काय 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 सुद्धा नाही, काय अडचण नाही.
बाकी काय दोष बीष काय नाही ना? आजारपण वगैरे आहे असं काय नाही? घेऊन गेलं तर आपलं टेन्शन नाही.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेमधील संपूर्ण बाजाराचा अपडेट घेतलेला आहे. बाजारभाव कसे आहेत, क्वालिटी कशी आहे, कोणता पशु कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी आलेला आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील प्रत्येक पशु बाजारचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळं चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या अपडेटसाठी, तोपर्यंत पाहत राहा संचित टीव्ही न्यूज. धन्यवाद.